मित्रांनो, सप्रेम जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच भारतीय संविधानाचे जनक आहेत हे दाखवून देताना संविधान सभेचे सदस्य टी टी कृष्ण कृष्णमाचारी काय म्हणाले ते ऐका. या सभागृहाला याची जाणीव असेल की याच सभागृहाने मसुदा समितीवर ज्या सात सदस्यांची नियुक्ती केली होती त्यापैकी एकाने या सभागृहाचा राजीनामा दिला म्हणून त्यांच्या जागी दुसऱ्यांना नियुक्त करण्यात आले. एका सदस्याचा मृत्यू झाला आणि ती जागा रिकामीच राहिली. एक सदस्य दूर अमेरिकेत निघून गेले आणि त्यांचीही जागा भरली गेली नाही. दुसरे एक सदस्य राज्याच्या राजकारणात व्यस्त होते, गुंतलेले होते आणि एक प्रकारची पोकळी निर्माण झाली होती. एक किंवा दोन सदस्य दिल्लीपासून फार दूर होते आणि कदाचित प्रकृती स्वास्थ्याच्या कारणास्तव त्यांनी बैठकीत भाग घेतलाच नाही. याचा अंतिम परिणाम असा झाला आहे की या संविधानाचा मसुदा तयार करण्याची संपूर्ण जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आली आणि त्यांनी महत्त्वपूर्ण कार्य निसंशय अत्यंत समर्थपणे पूर्ण केले, यात तीळ मात्र शंका नाही. याकरिता आम्ही त्यांचे कृतज्ञ आहोत.